नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar यूट्यूब चॅनलला. आणि आज ज्या बागेमध्ये आपण आलो आहे त्या बागेत बघा, तुम्हाला ही पिवळे चिकट ट्रॅप लावलेलं दिसत आहे. पांढऱ्या आणि काळ्या माशीच्या नियंत्रणासाठी आपण ते केलेले आहे. भ भरपूर प्रमाणात पांढरी माशी, काळी माशी इथे होती आणि त्याचा परिणाम आपल्याला पानाच्या मागं अंडे टाकण्यासाठी होत होता. आता तुम्हाला लांबून दाखवतो, हे बघा, आता ते सध्या अंडे एवढ्या प्रमाणात टाकलेलं नाही, थोड्या प्रमाणात आहे. तर हे जे आपल्याला माशी कंट्रोल केली तरच आपण हे अंडे टाकण्याचं प्रमाण कंट्रोल करू शकतो. स्प्रेनी हे थोड्या प्रमाणात कंट्रोल होते, पण शंभर टक्के कंट्रोल होत नाही. त्यामुळं आपण ह्या ट्रॅपवर जास्त लक्ष द्यायचं. पण हे ट्रॅप लावण्याची पद्धत जरा इथे बघा. आता आपण हे जे जमिनीपासून हे हाईट जे आहे हे कमी झाली. ॲक्च्युली आपल्याला हे ह्या हाईटला पाहिजे होतं अशा, तेव्हा याला अजून चांगलं माशी चिटकली असते. तर शेतकरी बांधवांनी ज्यांनी लावायचे राहिलेले लावणार आहे त्यांनी अशा प्रकारे लावा. आणि इथे बघा, ते ट्रॅप आता इथे एक दिसला आपल्याला, पुढच्या पुढे एक होता आणि बऱ्याच ठिकाणी अजून नाही लावलेला. तर हे भरपूर लागल्या गेले पाहिजे, जसं की या झाडाला लागलं गेलं पाहिजे, जसं की त्या पलीकडच्या झाडाला लागलं गेलं पाहिजे. तर अशा प्रकारे ट्रॅप लावायचे. हे झालं आपल्याला आता कोळशी या रोगावर नियंत्रण कसं मिळवायचं त्याबद्दल नि तुम्हाला जे नियोजन सांगितलं की पांढरी आणि काळी माशी कंट्रोल करा आणि कोळशी शंभर टक्के तुमची कंट्रोल होणार. बाकी विशेष खूप हेवी स्प्रेची गरज नाही. तर आता वापसा कंडिशनमध्ये यायला लागले, ऊन पडायला लागले मागच्या आठवड्यापासून. त्यानंतर पाऊस भरपूर तर झालाच आहे, हे काय सांगण्याचं तुम्हाला गरज नाही आहे, सर्वीकडे झालेलं आहे. पण आता ह्या वापसा कंडिशनमध्ये काय होतं की बुरशीचा अटॅक खूप जास्त हेवी होतो. म्हणजे जमीन वल्ली असताना बुरशी कमी वाढते, पण जेव्हा वापसा होतो त्यावेळेस बुरशी खूप जास्त वाढते. त्यामुळे आपल्याला आता इथे बुरशीनाशक चांगल्या दर्जाचं घ्यायचं आहे. तर बुरशीनाशक जेवढं तुम्ही चांगलं घ्याल किंवा खालून सोडाल तेवढे तुम्हाला रिझल्ट चांगले दिसेल, पानगळ कमी होईल. आता हे जे पानगळ दिसतं सिंगल डबल, अशी काही बागांमध्ये खूप जास्त प्रमाणात आहे, म्हणजे दोन दोनशे पानं गळते एका झाडा झाडाखाली, तर ते आपल्याला खूप हानिकारक होऊ शकते आणि फळं पुढं पोचण्यासाठी त्रास होऊ शकतो. आणि फळाची संख्या ह्या बागेमध्ये भरपूर आहे. हा बाग एकदम चांगला फुटलेला आहे. उंच असल्यामुळं आपल्याला झाडं खूप उंच आहे, त्यामुळं माल लक्षात येत नाही. माल वर पण आहे, सेंटरला पण आहे, अशा काही ठिकाणी इथे जसं पाहिलं तुम्ही तर अशा प्रकारे इथे माल भरपूर लागलेला आहे. याला पोचण्यासाठी आपण बेसल डोस पण टाकला होता. बेसल डोस टाकला, त्यानंतर एक दोन तीन पाणी दिले आणि मोठा पाऊस झाला, त्यामुळं तो पण आता लागू होईल. झाडाला माल भरपूर असल्यामुळं साईज ही दमादमानीच होणार आहे, म्हणजे हळूहळू पोचल्या जाणार आहे. त्यामुळं साईजसाठी असं शेतकऱ्यांनी घाबरू नये की ऑक्टोंबर महिना आला आहे आणि आपली साईज लहान आहे. ती साईज लहान नसते, उंच झाडावरचा मालाची साईज आपल्याला लक्षात येत नाही आणि शेतकरी रोज बघतात, रोज बागेमध्ये असतात, त्यामुळे त्यांना ती साईज वाढताना लक्षात येत नाही.
तर माझ्यासारखं मी किंवा कोणीही जर आठवड्या पंधरा दिवसाला जर चक्कर मारली तर त्यांना साईजमध्ये झालेला बदल लक्षात येतो. आता हे झालं आपल्याला साईजसाठी किंवा आपण कोळशीसाठी बोललो. आता ही बुरशी स्प्रेनी तर कंट्रोल करायचीच आहे आपल्याला, पण यामध्ये सगळ्यात मोठा रोग आहे रोल आहे रोगप्रतिकारशक्तीचा. रोगप्रतिकारशक्ती जे जमिनीतली आपली कमी झाली झालेली आहे ती वाढवायची कशी, तर त्यासाठी आपल्याला ह्युमिक स्टार, जे मी तुम्हाला जो फोटो तुमच्यासमोर दिसतंय ते एक ह्युमिक स्टार आपल्याला घ्यायचं आहे, ज्यानी ज्याच्यामध्ये ह्युमिक आणि ब्रासिनाचं कॉम्बिनेशन आहे. आणि त्यामुळं काय होते की झाडाचं पेशी विभाजन म्हणजे फांदीतलं पेशी विभाजन स्पीडनी होते, अपटेक चांगला होतो आणि कुठल्याही फळांची साईज असो, पानाची रुंदी असो, ती स्पीडनी वाढते. त्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे सिलिकॉन गोल्ड. तर सिलिकॉन गोल्डमध्ये सिलिकॉन आहे आणि सिलिकॉन असल्यामुळे त्यांनी काय होते की जमिनीत बुरशी असो, जमिनीतला अपटेक असो, जमिनीत ते जे न्यूट्रिशन घटक अपटेक होणं बंद झाले, कमी झाले, ते स सर्व अवेलेबल करून द्यायचं काम सिलिकॉनचं आहे. त्यामध्ये फेरस पण चांगला घटक आहे, फेरस पण आपण देऊ शकतो. पण सिलिकॉन आणि ह्युमिक स्टारचं कॉम्बिनेशन जर दिलं तर तुम्हाला खूप सुंदर रिझल्ट असं दिसेल, कारण आपण तो प्रत्येक बागेला दिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला इथे जे साईज पाहायला मिळते, त्यानंतर झाडाचं नुकसान झालेलं नाही एवढ्या पावसामध्ये पण. आता हे बांधायचं राहिलेलं आहे, झाडं बांधायचे आहे आता, पण साईजमध्ये पानाच्या क्वालिटीमध्ये तुम्हाला जे फरक दिसतोय, इथे आपल्याला चम चमक जे पानामध्ये दिसते हे सिलिकॉनचा प्रम फरक आहे. ते सिलिकॉन गोल्ड नावाने जे आपण प्रॉडक्ट वापरलेलं आहे. सिलिकॉन बऱ्याच नावाने येतात, बऱ्याच कंपनीचे चांगले असतात, पण आपल्याला ज्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे ते सिलिकॉन तुम्ही घेऊ शकता. मला विचारायचं झालं तर माझा मी सिलिकॉन गोल्ड हे बऱ्याच फार्मरला दिलं, त्याचं प्रत्यक्ष बघितलं, त्याचे रिझल्ट चांगले वाटले म्हणून तुम्हाला मी सांगतो आहे. बाकी तुमच्या तुमच्या एरियानुसार तुम्ही कुठलंही सिलिकॉन घेऊ शकता. अरे अशा प्रकारे आपल्याला या पावसामुळं होणारं नुकसान टाळायचं आहे आणि ते टाळण्यासाठी जे ट्रीटमेंट सांगितली मी ते तुम्हाला करायची आहे. आता इथून पुढचं जे आपल्याला विक्रीबद्दलचा विषय आहे, बरेच लोक विक्रीबद्दल बोलतात. आंबेबाराच्या विक्रीबद्दल तर सध्या आता इथून पुढं बाजार वाढतील थोडे. मधात पावसामुळं रेट डाऊन जरा डाऊन झाले होते, तर चारशे पाचशे रुपये कॅरेटवर आले होते. आता एक सहाशे सातशे रुपये कॅरेटच्या पुढं बाजार होण्याची शक्यता आहे. आणि राहिला मृगाचा विषय, तर मृगबहार अजूनही मला वाटते की तुम्ही आता विकू नये. बऱ्याचशा भागांमध्ये सौदे झाले. आता जो मृग साय मृगाची साईज तुम्हाला दाखवली मी, त्या मृगाचे कॅरेटवर किंवा किलोवर सौदे झाले, काहींचे उक्ते पण झाले. तर आज तुम्ही काय मलाही सांगता येणार नाही तर माल किती निघेल. मालाचा अंदाज आपल्याला डिसेंबरमध्ये येईल. डिसेंबरमध्ये माल बऱ्यापैकी तयार पण होईल आणि मग डिसेंबर एंडला किंवा जानेवारीला आपल्याला सौदा करायचा आहे. तर त्यावेळेसचा जो बाजारभाव राहील त्या बाजारभावानुसार आपण सौदा करू. रेट सांगायचा ठरला राहिला तर आजचा मिनिमम रेट मृगबाराचा आपण म्हणू शकतो की चाळीसचा मिनिमम रेट राहू शकतो आणि पन्नास ते पंचावन्नचा मॅक्झिमम रेट राहू शकतो. हां, साठ सत्तर रुपये रेट मा माल खूप शॉर्ट आहे आणि डिमांड खूप जास्त आहे तर साठ सत्तर रुपये रेट राहील. पण हे जे आपण उन्हाळ्यामध्ये मार्च एप्रिलला रेट ऐकतो दीडशे रुपये किलो, शंभर रुपये किलो, ऐंशी रुपये किलो, हे पूर्ण पक्व मालाचे पूर्ण उन्हाळ्यामध्ये असतात. आता आंबेबाराचा कितीही पक्व माल झाला तरी तो रेट मिळत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनी ते लक्षात घ्यायचं आहे की हे टाईम टाईमचा विषय, ज्या टाईमला ज्या फळाचे डिमांड जास्त राहते त्या टाईमला ते काही भावात जाते. अशा प्रकारे आपल्याला आता नियोजन करायचं आहे. एक सहा सात दिवसामध्ये बऱ्यापैकी वापसा झाला तर पाणी शक्यतो फ्लोनी द्या. म्हणजे फ्लोचं काळं पाणी, विहिरीचं जे पाणी आपण देतो त्यांनी वापसा कंडिशन लवकर येते असं बऱ्याच लोकांचा अनुभव आहे. त्यामुळं आपण पाणी द्यायचं म्हटलं तर ठिबकणी द्यायचं ठरलं तर एक दोन तास दोन तीन तास देऊ शकता, पण शक्यतो फ्लोचं द्या, म्हणजे तुमचं वापसा कंडिशनला पण येईल आणि सगळी जमीन तुमची ओलावा धरून ठेवणार नाही. नाहीतर आता सध्या काय आहे की काही जमीन सुकते, काही जमीन ओली आहे, शा शेवाळ पकडली जमीन. बघा इथे तो तुम्हाला शेवाळ दिसते, शेवाळते म्हणजे पाणी खूप जास्त झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संत्रा बागेचं पुढील नियोजन करायचं आहे. आणि अजून काही माहिती अस लागल्यास माझा नंबर आहे व्हॉट्सअपला, त्याला तुम्ही कन कमे म्हणजे कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपला सल्ला घेऊ शकता. धन्यवाद.